Hello, welcome to Pharma Queen channel. Pharma Queen चॅनलवर आपलं स्वागत आहे. आज आपण Pharma Queen चॅनलवर लहान मुलांपासून ते मोठ्यांपर्यंत सध्या एक प्रॉब्लेम खूप फेस करावा लागतो, तो आहे की अपचन किंवा खाल्लेलं पचत नाही आहे किंवा त्यामुळे तुम्हाला भूक लागत नाही आहे किंवा भूक वाढत नाही आहे, त्याचबरोबर तुमचं वजनही वाढत नाही आहे. तर या सर्वाला जे कारणीभूत आहे ते आपली आत्ताची जी लाईफस्टाईल आहे तीच आहे. पण आता यावर आपल्याला उपाय काय आहे, तर आज आपण जे सिरप पाहणार आहोत aptivate Syrup, हे या सर्व कारणांवरती खूप फायदेशीर ठरतं. लहान मुलांपासून असू द्या किंवा मोठ्यांपर्यंत कोणालाही या सिरपचा खूप छान फायदा दिसून येतो. आता हे जे सिरप आहे ते कसं घ्यायचं आहे किंवा त्याचे डोसेस काय आहे, युजेस कसे आहेत, हे सर्व आज आपण पाहणार आहोत. त्याचबरोबर त्याच्यामध्ये कोणते कंटेन आहेत आणि ते कसे आपल्यासाठी वर्क करतात, तर हे आज आपण या संपूर्ण व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. व्हिडिओच्या सुरुवातीला आधी आपण aptivate Syrupची बेसिक डिटेल्स पाहूयात. तर aptivate Syrup हे जे आहे ते लुपिन कंपनीने मॅन्युफॅक्चरिंग केलेलं आहे. त्याचबरोबर त्याची जी ब्रँड नेम आहे ते ॲप्टिवेट आहे आणि त्याची मार्केट प्राईस एकशे चोपन्न रुपये तुम्हाला वरखाली मिळून जाऊ शकते. आता याच्यामध्ये असणारे जे कंपोजिशन आहे ते पाहूया. तर aptivate Syrup हे आयुर्वेदिक प्रिपरेशन आहे, त्यामुळे याच्यामध्ये जे पण कंपोजिशन आहे ते सर्व आयुर्वेदिक प्रॉपर्टीज आहे. आता आपण एक एक पाहूया. तर याच्यामध्ये जे कंपोजिशन आहे ते आहेत गिलॉय स्टीम एक्स्ट्रॅक्ट, त्याचबरोबर सोप फ्रूट एक्स्ट्रॅक्ट, कुटकी रूट एक्स्ट्रॅक्ट, विदांग फ्रूट एक्स्ट्रॅक्ट, नागरमोथा रूट एक्स्ट्रॅक्ट, त्याचबरोबर जिरा फ्रूट एक्स्ट्रॅक्ट, पिपाली फ्रूट एक्स्ट्रॅक्ट, हे सर्व त्याच्यामध्ये असणारे कंपोजिशन आहेत. पण याच्यापेक्षाही अजून काही कंपोजिशन आहेत ते तुम्हाला aptivate Syrupच्या बॉटलच्या बॅक साईडला तुम्हाला मिळून जाते. तर ते नक्कीच तुम्ही केअरफुली रीड करा, तुम्हाला समजून जाते. आता हे जे आयुर्वेदिक प्रिपरेशन आहे किंवा आयुर्वेदिक फॉर्मेशन आहे तर याच्यामध्ये जे पण कॉम्पोजिशन आहे ते कसे वर्क करतात, कसं यूज होतो त्याचा, ते आधी पाहूया. तर ही जी आहे aptivate Syrup ते आयुर्वेदिक प्रिपरेशन असल्यामुळे चिल्ड्रनसाठी खूप सेफली रिकमेंड केलेलं जाणारं सिरप आहे डॉक्टरां थ्रू. त्यामुळं तुम्हाला स्वतःला घ्यायचं असेल तरी पण तुम्ही घेऊ शकता का तुमच्या चिल्ड्रनसाठी किंवा तुमच्या मुलांसाठी पण तुम्ही खूप सेफली घेऊ शकता. आता हे काय करतं तर तुमची जे ॲपेटाईट आहे ते स्टिम्युलेट करण्याचा प्रयत्न करतं, त्याचबरोबर तुमची जी इम्युनिटी आहे ते बूस्ट करतं आणि तुमची हेल्दी ग्रोथ होण्यात मदत करते. आता याच्यामध्ये जे आयुर्वेदिक कॉम्पोजिशन आहे किंवा जे आयुर्वेदिक प्रिपरेशन आहे त्याच्यामुळे तुमचे जे भूक वाढण्याचं प्रमाण आहे ते खूप सेफली सेफरित्या ते वाढवतं आणि त्याचबरोबर त्यामुळे तुमची काय होते, इम्युनिटी वाढते आणि तुमच्या लहान मुलांमध्ये इम्युनिटी स्ट्रॉंग असेल तर तुमच्या लहान मुलांना वातावरणात बदल होऊ द्या किंवा कोणत्याही कारणामुळे असू द्या, त्यांना जर सर्दी, खोकला किंवा वजन न वाढणाऱ्या अशा गोष्टींना सामोरं जावं लागत असेल तर ते त्यापासून वाचू शकतात. आणि आपल्याला तेच हवं असतं की आपली लहान मुलं खूप सेफ राहावीत, तर त्याच्यासाठी aptivate Syrup खूप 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 हेल्दी फॉर्म्युला आहे आणि आयुर्वेदिक प्रिपरेशन आहे. त्याच्या त्याने त्याच्यामुळे तुमच्या लहान मुलांची इम्युनिटी स्ट्रॉंग होणार आहे, त्याचबरोबर तुमच्या मुलांची ग्रोथ पण हेल्दी होणार आहे, वजन वाढण्यास मदत होणार आहे, उंची वाढण्याससुद्धा थोड्या प्रमाणात मदत होणार आहे. त्याचबरोबर सेम ॲज लाईक तुम्हाला मोठ्यांमध्ये सुद्धा त्याचा फायदा होणार आहे, तुमची भूक वाढण्यासाठी, तुमची इम्युनिटी स्ट्रॉंग होण्यासाठी आणि हेल्दी ग्रोथ होण्यासाठी किंवा वजन वाढवण्यासाठी तुम्हाला या सिरपची मदत होणार आहे. आता हे जे सिरप आहे ते त्याचे डोसेस काय आहे, तर अडल्टमध्ये दोन चमचे म्हणजेच की दहा एम एल दिवसातून एकदा किंवा तुम्ही दिवसातून दोनदा पण घेऊ शकता, पाच पाच एम एल जेवणाच्या अगोदर. आता त्याचबरोबर चिल्ड्रनमध्ये हे एक चमचा म्हणजेच की पाच एम एल दिवसातून एकदा जेवणा अगोदर घ्यायचं आहे, पण तुम्ही दोन वेळा पण घेऊ शकता, अडीच अडीच एम एल सकाळी अडीच एम एल संध्याकाळी अडीच एम एल हे दिवसातून तुम्ही दोनदा जेवणा अगोदर घेऊ शकता. हा झाला तसा डोस. आता याचे जे साईड इफेक्ट्स आहेत ते आपण पाहूया. तर याचे जे साईड इफेक्ट्स आहे ते आहे की याच्यामध्ये जे आयुर्वेदिक प्रिपरेशन आहे किंवा आयुर्वेदिक कॉम्पोजिशन आहे त्याच्यामुळे तुम्हाला जास्तीत जास्त साईड इफेक्ट्स नाही बघायला भेटणार, पण काही असे कॉम्पोजिशन आहे त्यामुळे तुम्हाला ॲसिडिटी, बर्निंग सेन्सेशन किंवा माउथ अल्सरला सामोरं जाऊ शकतं, पण कोण खूप कमी प्रमाणात तुम्हाला हे साईड इफेक्ट दिसून येते. व्हिडिओ संपूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद. आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.